काय राव, तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून काय तुम्ही दारूची रेट वाढवली? आमची ऐपत आहे म्हणून आम्ही पितो बाबा, बाकी गरीब लोक आहेत ती काय करणार आहेत? अरे दारू म्हणजे सगळ्यांनी जर थोडी थोडी दारू पिली तर गव्हर्नमेंटला टॅक्स येणार. आणि विदेशी दारू जी म्हणता तुम्ही, विदेशी तुम्हाला काय करायचं? विदेशी दारू असून देत, गावठी असून देत ना तर कुठली संत्रा असून देत, काय असेल, गव्हर्नमेंटला टॅक्स मिळाल्याशी मतलब आहे. गव्हर्नमेंटला टॅक्स मिळाल्याशी मतलब आहे. ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटची दारू चालू होणार. अरे काय दारू ती ती चालू होण्याला लोक पियाला किती आणि 10 वर्ष जातील. तुम्हाला फॉरेनची दारू असून देत किंवा कुठली असून, गव्हर्नमेंटला टॅक्स मिळाल्याशी मतलब आहे. तुम्ही असं जर करायला लागला आणि लाडकी बहीण, लाडकी बहिणीला तुम्ही आणि 500 रुपये कमी करा, पण ते भावांना तुमची जर दारू वाढवली, त्या भावाला किती, त्या भावाला किती कमवतो तो भाव? दिवसाला 250 किंवा 300, 300मध्ये किंवा 400 रुपये काय असेल, काय असेल ते मजुरी 8 तास केली त्याची क्वार्टरच कर तुम्ही 240 रुपये, 240 रुपये जर केली किंवा 230 रुपये केली, काय पिणार आणि काय आपल्या पोरांना देणार, काय करणार? चुकीचं आहे. आणि जी नशा आहे ती सिगरेटची असून देत, ती दारूची असून देत, काय पण असू देत, ती नशामुळे गव्हर्नमेंटला टॅक्स मिळतो आहे. नशा असली तर गव्हर्नमेंटला टॅक्स मिळतो, हे समजून घ्या. ते काहीतरी व्यवस्थित व्हायला पाहिजे. आणि दुबईची लोक एक पण टॅक्स देत नाहीत, गव्हर्नमेंटला टॅक्स. त्यांनी कसं डोकं चालवलेलं आहे? त्यांचा देश कसं, दुबईचा देश कसा चालतो? दुबईचा देश आपल्यानंतर स्वातंत्र्य झालेला आहे, आपल्या देशानंतर स्वातंत्र्य झाला आहे. त्यांचा देश कसा चालतो हे तुम्ही समजून घ्या. काय बा, कुठं पण सगळ्यावर टॅक्स, खाताना टॅक्स, घराला टॅक्स, खायाची वस्तू आणि सगळेवर टॅक्स, <coughs> पियायची वस्तू टॅक्स, काय साबणाची वस्तू काय सगळ्यावर टॅक्स टॅक्स. काय हे काय चाललंय काय? तुम्ही दुबई UAE मधून शिका ना तुम्ही. इंडियाला टॅक्स द्या, इंडियाच्या लोकांना टॅक्स द्यायची काय जरूरत नाही. इंडियामध्ये तुम्ही व्यवस्थित जर चालला, तुमची कंपनी व्यवस्थित चालल्या तर तुम्हाला द्यायची काय जरूरत नाही. तुम्ही काहीतरी शिका. हे काय टॅक्स टॅक्स टॅक्स, किती किती टॅक्स. आणि हे जर दारू आहे ना, ही लोकांना कसं ठीक आहे, हे कुणीतरी बनवलं, देवानं बनवलं, तुम्ही पण सांगा, हे देवानं सगळं सगळं देवानंच बनवलेलं आहे. कळालं काय? ह्याच्यावर काय ते तोडगा पाहिजे. <clears throat> तुमच्याकडे सत्ता आहे म्हणून तुम्ही काय पण करू शकत नाही. आणि हे तुम्ही काय हे हे जे आहे ना, हे ह्याच्यावरती काय ते तोडगा काढला पाहिजे. काय बा तुम्ही काय तुमच्या मनात येतं तुम्ही करता. अरे दुबई कुवैतवरून शिका तुम्ही, दुबई UAEमधून शिका. आपल्या लोकांना साथ द्या. लोकांपासूनच तुम्हाला टॅक्स मिळते आणि हे देश चालते लोकांपासून. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.